नमस्कार मैत्रिणीनो, झाला का चहा नाश्ता वगैरे तुमचा? आता आता इथं आमचं काम वगैरे घरातलं सर्व आवरलं, पूजा वगैरे आता करून झालेली आहे, नाश्ता वगैरे पण केलेला आहे. आता आज बनवायची आपल्याला चिकन बिर्याणी. तर तुमचं काय संडे स्पेशल आहे ते कमेंटमध्ये सांगा. तर इथे बघा टीव्हीला मस्त असं डीमार्टचे भांडे वगैरे दाखवत आहेत आणि लक्की झोपलेले आहे बघा इथं खालती. तर चला आता आपण बनवूया चिकन बिर्याणी. रातभर घाबरत झालाय. तर इथे बघा आता आपली चिकन बिर्याणी बनवून झालेली आहे. व्हिडिओ काढता आलेला नाही मला, खूप घाई झालेली. आता वाजले 3. तर या सर्वांनी जेवायला. बिर्याणी बघा कशी झाली, अर्धा किलोची बिर्याणी केलेली आहे. मस्तपैकी अशी बिर्याणी आपली तयार आहे. तुम्ही काय काय बनवलं संडे स्पेशल सर्वांनी कमेंट करून सांगा. बघा अशी सुटसुटीत छान अशी आपली बिर्याणी तयार आहे. तर या जेवायला सर्वांनी. तर आता जेवण वगैरे झालं मैत्रिणींनो, तुमचं झालं का जेवण वगैरे? आता तुम्ही पहिलं आज बिर्याणी बनवलेली. तर आता जेवण झालं, भांडी वगैरे घासले. आता इथे बघा किती वाजले, 3:30ला 10 मिनिट बाकी आहेत. तर आता चला एक अर्धा तास आपलं मस्त झोप काढते, नंतर चहा वगैरे करायचं, आज बाहेर वगैरे जायचं जरा काम आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा सर्वांनी. तर भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. बाय.